उपनगर पोलिसांनी दोन गावठी बनावटीचे कट्टे तसंच तीन जिवंत काडतुसांसह तीन आरोपींना ठोकल्या बेड्या. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री गस्तीत उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे जयंत शिंदे यांना उपनगर पोलीस ठाण्याचे सोमनाथ गुंड यांनी इच्छामणी लॉन्स जवळील मैदानाजवळ नाशिक पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा व काडतुसं घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्याचं सांगितलं. तत्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे यांनी दोन संशयित आरोपींना त्यांच्या ताब्यातून एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतुसासह ताब्यात घेतलाय. आरोपींना ताब्यात घेऊन चौधरी, लखन, सूरज गवळी, करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी माहिती मिळवून आरोपींचा अजून एक साथीदार अटक करून त्याच्याकडून एक गावठी कट्टा तसंच दोन जिवंत काडतुसं हस्तगत करून शुभम अशोक जाधव, सचिन धर्मा सोनवणे आणि गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी या तिघांना अटक करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी केली.
परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अ, अग्निशस्त्र वा वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. अ, आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय Sandeep Karnik sir, C P Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी आय.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीस आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलीस स्टेशनच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमच्या पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कुणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि त्यां डी बीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकवर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू तुम्हाला.
यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं? का बरं?
सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे. अधिक पी सी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन्स होते किंवा त्यांनी ते वेपन कुठनं घेतलं की कोणाला डिलिव्हरी करणार होते या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत.
हे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तसाही तपास आपण करत आहोत.
गुन्ह्याचा पुढील तपास इम्रान शेख हे करीत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, उपनगर, नाशिक रोड.